ज्या बहिणींना पती आहे, वडील आहे त्या बहिणींसाठी पण, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत अशा बहिणींसाठी पण, आणि ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत अशा बहिणींसाठी सुद्धा, आणि ज्या बहिणी एकल आहेत, ज्या अशा बहिणी आहेत की त्यांना कोणीच नाही, अशा सगळ्या सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अशा पद्धतीने ekyc करणे हे बंधनकारक आहे. तर कशी करायची आहे ekyc ते मी तुम्हाला संपूर्ण सांगितलेलं आहे. आज एक डिसेंबरला आज संध्याकाळी सात वाजता हा व्हिडिओ आलेला आहे. तर लाडक्या बहिणी लवकर जाऊन बघा, मी तुम्हाला सर्व लाईव्ह ekyc करून दाखवलेलं आहे. मोठ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली दिसेल, खाली बघा डावीकडे सर्कलमध्ये माझा प्रोफाईल फोटो आहे, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर तुम्ही टच करा आणि मोठ्या व्हिडिओवर डायरेक्ट तुम्ही जाणार आणि मोठा व्हिडिओ लगेच बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की ekyc कशी करायची आहे. म्हणजे काय होतं, काही तुमच्या चुका होणार नाही. आणि कारण की ekyc मध्ये चूक झाली तर तुम्हाला पुन्हा एडिटचं ऑप्शन नाही आहे, चूक दुरुस्ती करता येत नाही, त्यामुळे लवकर बघा हा व्हिडिओ.